नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडता युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव जो आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, जी ब्रेकिंग न्यूज आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये आता प्रचंड बदलणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. मग इथं प्रश्न उपस्थित झाला की अशी कोणती ती ब्रेकिंग न्यूज बांगलादेशमधून आली आहे की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितलं आणि टायटलमध्ये वाचलं आहे की बांगलादेश हा प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी भारतातून नोव्हेंबर महिन्यात करणार आहे, ज्याच्यामुळे नोव्हेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण अचानक असं काय घडलं की ज्याच्यामुळे बांगलादेश हा भारतातून नोव्हेंबर महिन्यात प्रचंड प्रमाणात करणार आहे कांद्याची खरेदी आणि या कांद्याच्या खरेदीचा परिणाम नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं होणार आणि या परिणामामुळे मग नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपल्याला सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत आपण सर्वांनी जर चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, बांगलादेश. होय मित्रांनो, या बांगलादेशमुळेच आता नोव्हेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहेत कांद्याचे बाजारभाव. कारण बांगलादेश हा नोव्हेंबर महिन्यात भारतातून प्रचंड प्रमाणात करणार आहे कांद्याची खरेदी. मग बांगलादेश नोव्हेंबर महिन्यात भारतातून कांद्याची खरेदी प्रचंड प्रमाणात का करणार व या खरेदीचा परिणाम नोव्हेंबर महिन्यात कशा पद्धतीनं होणार व यामुळे नोव्हेंबर महिन्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव किती वाढणार, चला समजून घेऊया.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला मागच्या काही व्हिडिओत मी सांगितलं होतं की बांगलादेशमध्ये स्वतःचा कांदा हा उपलब्ध नाही आहे. बांगलादेशला स्वतःचा कांदा प्राप्त करण्यासाठी जानेवारीच्या 15 तारखेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. म्हणून बांगलादेशला कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. आता स्थिती अशी निर्माण झाली आहे की बांगलादेशने जर नोव्हेंबर महिन्यात कांदा आयात भारतातून केला नाही तर बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव नियंत्रणाच्या बाहेर जाऊ शकतो आणि याच्यामुळं मोठमोठी आंदोलने तिथं होऊ शकतात. या भीतीपोटी बांगलादेश सरकार नोव्हेंबर महिन्यात भारतातून कांद्याची खरेदी प्रचंड प्रमाणात करण्याची शक्यता दिसत आहे आणि कुठेतरी या शक्यतेमुळेच कांद्याचा बाजारभाव हा नोव्हेंबर महिन्यामध्ये भारतात प्रचंड वाढताना दिसणार आहे. कारण बांगलादेश काही साधीसुधी खरेदी करणार नाही आणि याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आहे आणि हाच गॅप कांद्याच्या भावाला तुफान तेजी प्रदान करणार आहे. यामुळे कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरवड्यात 2000 पार आणि त्यानंतर जर 30 नोव्हेंबरपर्यंत 2500च्या आसपास पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. तर अशा परिस्थितीत नोव्हेंबर महिना आपल्याला कांदा विक्रीसाठी अत्यंत संयुक्तिक ठरू शकतो, एवढीच आपल्याला या ठिकाणी सध्याची ब्रीफिंग. यानुसार विक्रीचं नियोजन करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो कांद्याचा दर आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओतील माहिती आवडली म्हणून व्हिडिओला इथं लाईक करा. आतापर्यंत व्हिडिओ शेअर केला नसेल तर जरूर शेअर करा आणि जो कास्तकार बांधव आहे की ज्याने आत्तापर्यंत सबस्क्राईब नाही केलं, कृपया सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं आणि तुम्हाला व्हिडिओ मिळत राहतो सातत्याने. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.